रील्स बनवण्याच्या नादात धोकादायक स्टंट करत अनेक तरुणांनी आपला जीव गमावलाय. मात्र हे फॅड काही थांबत नाही. असाच एका युवकाचा नाशिक पुणे हायवेवर चालत्या कारच्या टपावर बसून मोबाईलमध्ये रील्स बनविण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी तात्काळ त्या युवकाचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेत कायद्याचा स्टंटही दाखवला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोडच्या जय भवानी रोड येथील नवीन युसुफ शेख याने हा रील्ससाठी स्टंट केला होता. त्यानेच आता अशी चूक कुणीही करू नका असं आवाहन केलंय.
माझं नाव नबील युसुफ शेख आहे. मी राहायला जय भवानी रोडला होतो. आम्ही काल रात्री फिरायला बाहेर गेलो होतो. तिथं मी गाडीच्या वरती बसून रील्स काढत होतो. तर तुम्ही पण असं काही करू नका. पोलिसांनी माझ्यावर कारवाई केली आहे. मला माझी चूक समजली आहे. तुम्ही पण असं काही करू नका आणि गाडीच्या वरती बसून रील्स वगैरे काढू नका.
रील्स बनवताना स्वतःचा आणि इतरांच्या जीवाला धोका निर्माण होईल असे स्टंट करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे आवाहन पोलिसांनी केलं आहे.